कोणतं ट्रॅक्टर आणलाय आता?
सातशे चौवेचाळीस.
तुमचं कोणतं अडकलंय?
पाचशे पंच्याहत्तर अडकलंय.
आणि अजून
आणि पाचशे पंचावन्न अडकलंय अर्जुन.
चिखल दाखव.
सोबत
चिखल नाही का?
चिखल लय मोठा आहे.
जेसीबी कुठे गेली? जेसीबी
जेसीबी गेली गावाकडे.
आता वाटलं का काय फसल म्हणून?
फसलं पण
फसलं असं पण प्रयत्न झाला आमचा. ह्या चिखलात आम्ही ट्रॅक्टर घातला सोयाबीन वाहण्यासाठी.
बर, बोला लवकर चिंट्याला.
आता सातशे चौवेचाळीस आहे. एक सहाशे पाच, एक पाचशे पंच्याहत्तर, पाचशे पंचावन्न,
सहाशे पाच कुठे? एक पाचशे पंचावन्न, एक पाचशे पंच्याहत्तर,
पाचशे पंच्याहत्तर यू, एक महिंद्रा,
पाचशे
हे काय की पाचशे पंच्याहत्तर.
एक J C B three D X प्रयत्न एक असफल झालेला आहे.
जेसी जेसीबीच्या चौकात तिथूनच वापस गेली जेसीबी. आता सातशे चौवेचाळीस आलं तोपर्यंत आपण मित्रांनो ट्रॅक्टरकडे जाऊन येऊ.
होय आबा,
ट्रॅक्टर कसे अडकले काय झाले बघून येऊ. चल जरा लवकर लवकर जरा आता. होय अरे कोरडेत तिथं कोरडेत कोरडेत फड फसले का ते ट्रॅक्टर?
तिथं वळलंय रे आबा, वर तिथं तिथं वर इकडं.
पुढे गेला का कोरडं का हिरवय का वाळलंय का उन्हाळा ह्यो.
चल चल चल. मित्रांनो तुम्ही पाहू शकता महिंद्रा युवो कोणतं ते पाचशे पंच्याहत्तर. हा बघा आता ते पाचशे पंच्याहत्तर कसं अडकले आता.
ट्रॅक्टर खाली गेला असता तर महिनाभर निघलं त्याचा टपसा दिसला नसता.
नसू दे की
आणि चार
आबा आता लयच पाणी आणला आपल्याला.
म्हणायला लागलाच तुमचं लय फसलं बट्या, तुझं तर चार पाच टपलटी झालंय ना, उताना पाताना उचला नाही एवढे टाकले तू.
हो दे ना.
मग काय ना तुझं कसं आता गपकी मला काय एवढं दाखवत होता, हे पलटी झालं ही मोडलेलं कसं मोडले नको काय मग परंतु.
ओ बांधू का सोल इथं. तर मित्रांनो आता सातशे चौवेचाळीस आलेला आहे स्वराज. सातशे चौवेचाळीस आले मित्रांनो. आता ते बी अडकून बसणार माझी शक्यता आहे.
पिता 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 फसा करता दिसलं का?
तू जोश जोश मध्ये अडकून बस चिंता म्हणे की.
तिथं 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 राहू दे, थोडं मागे, थोडं मागे.
तर काय म्हणतोय, जोश जोश मध्ये जाऊन अडकून बसताना आपला बारका जीव आहे काय? हा हा
आता
हा
ही मासं चाकारीला होतं, पण काय केलं बापू म्हणलं इथं चाकारी आहे, मग इथं हल्लो इथं बा होतं, मग ते इथून घेतलं तिथं खडा घाल त्यानं, मग ती सोडलं नाही म्हणले बाजार, मग ती गेलं निघून.
हा
आता हे मशीन बोलवली, मग मशीनचं काम असफल झालं, मग मशीन मागायला लावली,
मशीन तर काय तिथं तिथंच फिरायला लागली घर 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 घर.
मग मशीन मागायला लावली, मग आता सातशे चौवेचाळीस बोलवलं बटन टायरवाले.
आहेत का आहेत का टायर? बरं तुम्हाला काय वाटतंय, काढू शकतात का तुम्ही ट्रॅक्टर?
नाही ना काढू शकत.
हा नाही काढल्यावर बघ ना.
नाही ना.
आणि नको उगून.
मग आली की एक लगेच पाचशे पंचावन्न दोन बोलवायचे पुन्हा एक सोबत.
कुठले पाचशे पंचावन्न बोलायचे कोणाला?
एक अं, नाताबा गावारे आणि राहुल गावारे दोन पाचशे पंचावन्न. आणि त्यांना पण आलं लगेच संजय असं एक पाचशे पंचावन्न, आबा गावारे एक लगेच सातशे आठशे चौवेचाळीस.
जसं की मित्रांनो तुम्ही पाहिलं अं, पाचशे प पंच्याहत्तर त्याचसमोर आता स्वराज सातशे चौवेचाळीस आलेले, पाचशे पंचावन्न अडकलेले. बघूत आता पहिल्यानंतर ते पहिले दोन ट्रॅक्टर काढल्यानंतर पाचशे पंच्यानंतर हे काढण्याचा प्रयत्न होईल. आता आपण बांधले जावं. चालवतो का तू ट्रॅक्टर?
नाही रे
को चालवतो का?
नाही ना.
बर बर. त्या ट्रॅक्टर एक जण बसन, त्या ट्रॅक्टरवर बसलेले आहेत त्यांचे मालक. अरे नाही येत पुढे, त्याच्या पुढे येतच नाही.
मनाने निघालय.
नाही.
निघालं की.